नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PM Kisan update, शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्प आनंददायक ठरणार, हप्त्याची रक्कम हजारोनी वाढणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय आनंददायक ठरणार आहे व हप्त्याची रक्कम हजारोनी कशा पद्धतीने वाढणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PM Kisan update, शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्प आनंददायक ठरणार, हप्त्याची रक्कम हजारोनी वाढणार. बघा, PM Kisan update काय आहे. PM Kisan Samman Nidhi योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे, जी प्रत्येकाला श्रीमंत करण्यासाठी पुरेशी आहे. आता या योजनेशी निगडीत हे लोकांसाठी सरकार मोठी घोषणा करू शकते, ज्याची जोरदार देखील सर्वत्र चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि होत आहे. असे मानले जाते की केंद्र सरकार आता आपल्या आर्थिक बजेटमध्ये PM Kisan Samman Nidhi योजनेच्या हप्त्याची रक्कम हे दुप्पट करू शकते. बघा, असे झाले तर ही एक मोठी आनंदाची बातमी असेल. असे झाल्यास हे वर्ष बूस्टर डोस सारखे असेल, जे प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पुरेसे आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी येत्या 23 जुलै 2024 रोजी त्यांचा संपूर्ण अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करतील, ज्यामध्ये काही मोठ्या घोषणा केल्या जाण्याची अपेक्षा आहे. तसे झाले तर सुमारे 12 कोटी शेतकऱ्यांचे नशीब सुधारण्याची खात्री आहे. अद्याप अधिकृतपणे त्यांनी सांगितलेले नसले तरी काही सोशल मीडिया आणि रिपोर्ट्समध्ये अर्थसंकल्पाच्या दिवशी या घोषणा होण्याची शक्यता जास्त आहे. बघा, जाणून घ्या या हप्त्याची रक्कम किती हजारापर्यंत वाढू शकते. PM Kisan Samman Nidhi योजनेच्या हप्त्यावर बजेटमध्ये वाढ झाल्यास ती थेट 2000 रुपयावरून 4000 रुपयापर्यंत वाढेल. त्यामुळे सरकारच्या आर्थिक गंगाजळीवरील भार हे दुपटीने वाढणार आहे आणि त्यानंतर दरवर्षी तुम्हाला प्रत्येकी 4000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये 12,000 रुपये मिळू लागतील, जे एका मोठ्या भेटवस्तूसारखे असेल. बघा, केंद्र सरकार दर 4 महिन्यांनी 2000 रुपयाचा नवीन हप्ता जाहीर करते. आता तर 4 महिन्यांनी 4000 रुपये खात्यात जमा होतील. मात्र आता घोषणा ही मोदी सरकारकडून सादर होणाऱ्या पूर्ण अर्थसंकल्पा झाली तर ती आनंदाची बातमी या ठिकाणी म्हणावी लागेल. ही वाढलेली जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांसाठी वरदान मानली जाणार आहे आणि हप्त्याचा लाभ घेण्यासाठी सरकारने काही नियम केले आहेत, ज्याचे पालन करणे देखील आवश्यक आहे. बघा, 2000 रुपयाचा 18वा हप्ता कधी येईल?
बघा, केंद्र सरकार PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येकी 2000 रुपयाचे 18वे हप्ते हे वेळेवर जारी करेल. पुढील हप्ता सरकार सप्टेंबरच्या अखेरीस जारी करू शकते. जर तुमचे नाव योजनेशी संबंधित असेल तर तुम्हाला या हप्त्याचा या ठिकाणी लाभ मिळण्यासाठी प्रथम eKYC करा आणि जमीन पडताळणी करा. हे काम झाले नाही तर तुम्हाला हप्त्याचे पैसे अडकतील तुमचे. त्यामुळे जवळच असलेल्या सार्वजनिक सुविधा केंद्रात जाऊन तुम्ही हे काम देखील या ठिकाणी करून घेऊ शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने PM किसान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पात आनंददायक ठरणार असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि हप्त्याची रक्कम देखील हजारोंनी वाढणार असल्याचं अपडेट देखील समोर आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.